अत्तदीप हो मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत की आपण विद्यार्थ्यांचे अपार I D generate करत असताना आपल्याला कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात. सर्वप्रथम आपण युडायस प्लस ही साईट सर्च करायला गेलो तर स्क्रीनवर दिसतोय अशा प्रकारचा एरर आपल्याला दिसू शकतो. इथे आपल्याला काही करता येत नाही, केवळ वाट बघणं आणि पुन्हा एकदा लॉग इन होणं हेच आपल्या हातात असतं. त्यानंतर साईटच्या संदर्भात दुसरा एक हा असा मेस अशा प्रकारे आपल्याला एरर येऊ शकतो किंवा अडचण येऊ शकते. Could not connect to the service, please try after sometimes, error code R K X दोन हजार तीन हा एक एरर येऊ शकतो. किंवा can not connect server या पद्धतीचा एक आणखीन मेसेज आपल्याला येऊ शकतो. तर हे त्या साईटच्या संदर्भातले इश्यू आहेत. तीनही प्रकारच्या जर अडचणी आल्या तिथं आपल्याला थोडा वेळ थांबणं आहे आणि सर्व्हर चालू होण्याची वाट पाहणं आहे. आता आपण लॉग इन करून पाहूयात आणि लॉग इन झाल्यानंतर तिथे अपार I D generate करताना कुठल्या अडचणी येऊ शकतात त्याची माहिती थोडक्यात घेऊयात. आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवरती वळूयात आणि लॉग इन होऊयात. लॉग इन झाल्यानंतर या पद्धतीने आपण आपल्या अपारच्या अपार मॉड्यूल या टॅबवरती येणार आहोत. इथे अपार मॉड्यूलला आपण क्लिक करायचं आहे, वर्ग निवडायचा आहे, गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्यांचे नाव दिसेल त्यांना डावीकडे सरकवायचं आहे. इथे जनरेट या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर सगळी माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करायची, पॉपअप विंडो येईल, त्याला आपण कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर असा एरर येणार आहे, नो आधार फाउंड. याचा अर्थ असा आहे की त्या त्या विद्यार्थ्याची आधारची माहिती आपण भरलेली नाही, त्या आधारची माहिती आपल्याला भरावी लागणार आहे आणि आधार व्हेरीफाय आधी करावं लागणार आहे. यानंतर आपण दुसऱ्या एररची माहिती घेऊयात. इथे जनरेटवरती आपण क्लिक केलं, सगळी माहिती आपल्याला भरायची आहे. ती माहिती भरल्यानंतर इथे सबमिट या बटनावरती क्लिक करायची आहे. पॉपअप विंडो येईल, त्याला आपल्याला इथे कन्फर्म करायचं आहे. इथे कन्फर्म केल्यानंतर असा आपल्याला एरर येईल, some mandatory field value are incorrect or missing. तर हे जे पेज आहे इथे आपल्याला आपण आता बघूयात की जिथे जिथे रिक्वायर्ड लिहिलेले दाखवत आहे एक दोन तीन चार पाच आणि सहा या ठिकाणी एक किंवा दोन ठिकाणची माहिती जर भरायची राहिली तर मात्र आपल्याला तो तसा एरर येतो. ती माहिती आपण भरली तर पुढे तो आपल्याला विद्यार्थ्याचा अपार I D generate होऊ शकतो.
पुढच्या तांत्रिक अडचणीकडे वळूयात. इथे आपण पुन्हा एकदा जनरेटवरती क्लिक करणार आहोत, माहिती भरणार आहोत आणि सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहोत. सबमिट बटनावरती क्लिक केल्यावर पुन्हा एक पॉपअप विंडो येईल. पॉपअप विंडो क्लिक केल्यानंतर बघा, इथे एरर दिसतोय, "Student name in school record should be similar to that of name as per Aadhaar." म्हणजे आधारमध्ये आणि आपण टाकलेल्या नावामध्ये मिसमॅचचा इथं हा प्रकार आहे. तो मिसमॅच आपल्याला इथे दूर करावा लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला स्कूल डॅशबोर्डवरती जावं लागणार आहे. ज्या वर्गातला तो विद्यार्थी असेल तो विद्यार्थी आपल्याला निवडायचा आहे. त्याचा पेन नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर इथे टॅबवरती आल्यानंतर इथं स्टुडंट नेम अपडेट इथे न्यू दिलेलं आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि इथे ज्या काही आपल्या पाच कंडिशन दिलेल्या आहेत त्यानुसारच इथे आपला विद्यार्थ्याचं नाव बदललं जाऊ शकतो. सोप्या भाषेत जर सांगायचं तर इथे आपल्याला फक्त विद्यार्थी, पालक किंवा आडनावामध्ये फक्त एक अक्षर जर बदल बदलायचं असेल, एक अल्फाबेट जर बदलायचं असेल, तेवढाच बदल आपल्या या टॅबवरतून होऊ शकतो. जास्त बदल इथून होऊ शकत नाहीत. पेन नंबर पेस्ट करूयात. गो या बटनावरती क्लिक करूयात. गो या बटनावर क्लिक केल्यावरती विद्यार्थ्याची सर्व इथं माहिती येईल. इथे आपल्याला खाली स्टुडंट नेम जे आहे ते इथे टाकायचं आहे. नाव टाकून झाल्यानंतर अपडेट रेकॉर्ड या निळ्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पॉपअप विंडो येईल, त्याला पुन्हा इथे कन्फर्म करायचं आहे. आणि इथे आपल्याला पुन्हा एक पॉपअप विंडो आली बघा, स्टुडंट नेम अपडेट सक्सेसफुली.
नावातील बदल करताना त्यांनी दिलेल्या पाच निकषानुसार जर आपण त्या निकषात बसून असेल तर अशा पद्धतीने आपल्याला मेसेज येऊ शकतो. असा जर मेसेज आपल्याला आला आणि संबंधित विद्यार्थ्याचे नाव जर आपल्याला टॅबवरून दुरुस्त करता आले नाही तर आपल्याला तर आपल्याला पोर्टलवरतून बॅक यायचं आहे आणि या पहिल्या पेजवरती जेव्हा आपण येऊ तिथे इथं तेवीस चोवीसच्या खाली इथे दिले बघा फॉर्म सेंटर, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला form number S O three हा दोन नंबरवरती दिलेला आहे, तिथून हा फॉर्म डाउनलोड करायचा आहे. फॉर्म डाउनलोड करून झाल्यावरती त्या विद्यार्थ्याची माहिती त्या फॉर्ममध्ये भरून आपल्याला बी ओ ऑफिसला तो जमा करायचा आहे. बी ओ ऑफिसकडून आपल्याला जे पुढील सूचना येतील त्यानुसार आपल्याला त्यावरती कार्यवाही करायची आहे. ती कार्यवाही झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा अपार मॉड्यूलवरती जाऊन त्या विद्यार्थ्याची अपार I D generate करू शकतो.
पुढच्या एका एररकडे बघूयात आपण. जनरेटवरती क्लिक करूयात. संबंधित विद्यार्थ्याची सर्व माहिती भरून घेऊयात. बघा, इथे अशी तांत्रिक अडचण आपल्याला सांगते की APAAR service error, you have reach the maximum account limit for this mobile number, please try a different number. एका मोबाईल नंबरवरती फक्त दोनच अपार I D generate होऊ शकतात. तर आपल्याला तो मोबाईल नंबर अपडेट करणं आवश्यक आहे. तो कसा करायचा ते पाहूयात. इथे टॅबवरती आपल्याला यायचं आहे, स्कूल डॅशबोर्डवरती यायचं आहे, तो वर्ग निवडायचा आहे, तो विद्यार्थी शोधायचा आहे आणि त्याच्या जी पीमध्ये आपल्याला जायचं आहे, अर्थात जनरल प्रोफाईलमध्ये जायचं आहे. जनरल प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर चार पॉईंट एक पॉईंट दहा इथे मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर इथून आपल्याला अपडेट करून घ्यायचा आहे. तो मोबाईल नंबर अपडेट झाल्यानंतर आपल्याला स्क्रॉल करून खाली सेव्ह या बटनावरती आठवणीने क्लिक करायचे आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली अशी पॉपअप विंडो येईल, त्याला आपल्याला क्लोज करायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा अपार आय डीच्या टॅबवरती जाऊन आपण त्या विद्यार्थ्याचा अपार I D generate करू शकतो.
त्याचबरोबर असा एक एररसुद्धा आपल्याला येऊ शकतो की Aadhaar details could not be validated, please verify Aadhaar number, name as per Aadhaar, gender and D O B अर्थात date of birth for the student. याचा अर्थ असा आहे की या विद्यार्थ्याचं आधार आपण व्हेरीफाय केलेलं नाही. आपल्याला इथे टॅबवर यायचं आहे, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट याला क्लिक करायचं आहे. ॲक्टिव्ह स्टुडंटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे आपल्याला सगळे ॲक्टिव्ह स्टुडंट दिसतील, त्याला डावीकडे सरकवायचे आहे. इतर आधार व्हॅलिडेटमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्याचा आपल्याला आधार व्हॅलिड करायचा आहे. आणि आधार व्हॅलिड झाल्यानंतर पुन्हा आपण अपार मॉड्यूलवरती क्लिक करून त्या विद्यार्थ्याचा आपण अपार I D generate करू शकतो. तर अशा पद्धतीने येणाऱ्या अनेक तांत्रिक अडचणी व त्यावरतील उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. तर भेटूयात अशाच आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.